नमस्कार, Maharashtra Kesariच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवेगाव-नागझिरा व्याघ्र प्रकल्पात एकाच पानवट्यावर पाच वाघांचे दर्शन. तीव्र उन्हाच्या झळा मानवासह प्राण्यांनाही बसू लागल्या आहेत. गोंदिया भंडारा जिल्ह्याचा वनवैभव समजल्या जाणाऱ्या नवेगाव-नागझिरा व्याघ्र प्रकल्पात एका पानवट्यावर पाच वाघाचे दर्शन एकासोबत झाले आहे. वन्यजीव प्रेमी यांनी या पाचही वाघांचा एक व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. गोंदिया भंडारा हे दोन्ही जिल्हे लागून असल्याने या नवेगाव-नागझिरा व्याघ्र प्रकल्पात नेहमीच वन्य प्राण्यांचे पर्यटकांना दर्शन होत असते. पर्यटक आपल्या कॅमेऱ्यामध्ये क्षणिक छायाचित्र टिपून ते सोशल मीडियावर देखील पसरवितात, ज्यामुळे अन्य वन्यजीव प्रेमींना देखील याची माहिती मिळावी. गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या उन्हाचा पारा चाळीस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअसच्या नजीक पोहोचले आहे. लकलकत्या उन्हामुळे काम करणाऱ्या मजूर वर्गांना देखील याचा फटका बसत आहे. त्यामुळे काही भागातील मजूर वर्ग सकाळी सात वाजतापासून तर दुपारी अकरा वाजतापर्यंत काम करतात. त्यानंतर चार वाजेनंतर सात वाजेपर्यंत काम करतात. जिल्ह्यात लकलकता उन्हाळा उन्हाचा तडाखा असल्याने याचा फटका वन्य प्राणी प्राण्यांनाही देखील बसत आहे. थंडगार पाण्याचा आस्वाद घ्यावा असेही त्यांना वाटत आहे. उन्हाळा आला की नागरिक सरबत आणि ऊसाचा थंड रस देखील मोठ्या आवडीने घेतात. गोंदिया भंडारा या दोन्ही जिल्ह्यातील वन्य प्राणी पिण्याच्या पाण्याच्या शोधात गावाच्या दिशेने शेतीमध्ये येतात. त्यामुळे व्याघ्र प्रकल्प शेजारील शेतकऱ्यांनी गावकरी वन्य प्राण्यांचे रोज दर्शन करतात. भंडारा गोंदिया हे दोन्ही जिल्हे भाताचे जिल्हे म्हणून ओळखले जाते. असे असले तरी या भागात मक्का, ऊस, चणा, गहू, ॲपल बोर, केळीबाग, टरबूज, काकडीसह पालेभाज्या व अन्य शेतपिके देखील मोठ्या प्रमाणात इथे घेतली जातात. वन्य प्राणी शेतात आल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होते. झालेल्या नुकसानीचे शेतकऱ्यांना पाहिजे तशी भरपाई मिळत नाही. असे असले तरी शेतकऱ्यांना आपले मन मोठे करून राहावे लागते, कारण वन्यजीव आहे तर सजीव सृष्टी आहे अशी समज असलेले शेतकरी या भागात पाहायला मिळत आहेत.